हाय, हॅलो, नमस्कार. Swaranjali vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये देवाचे भांडे कसे स्वच्छ करायचं ते पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर असे हे देवाचे भांडे घेतलेले आहेत स्वच्छ करण्यासाठी. तर हे भैया पावडर म्हणून मिळतं, हे मार्केटमध्ये इझिली मिळून जातं. याने हे भांडे खूप स्वच्छ निघतात. आता इथे थोडंसं पावडर घेऊन भांडे स्वच्छ करून घ्यायचं. तर घासणीच्या साहाय्याने हे पावडर घेऊन त्या भांड्याला लावून घासून घ्यायचं स्वच्छ. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान निघत आहेत. आता हे भांड्याच्या साबणाने मी घासून परत घेत आहे, कारण त्याला डाग वगैरे पडणार नाही यासाठी. तर धुतल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. तर आता पाहू शकता इथे खूप स्वच्छ निघालेले आहेत सर्वच भांडे. तर नक्कीच तुम्ही हे पावडर वापरू शकताय, खूप छान आहे. आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.